श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वयंपाकघरातील तवा कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाही. वास्तुशास्त्रात तव्याचे अनेक उपाय सांगितले आहेत. हे उपाय करून तुम्ही घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकता. यामुळे घरात समृद्धी राहील आणि पैशाची कमतरता भासणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की तवा केवळ रोट्या बनवण्यासाठीच वापरला जात नाही, तर तो तुमच्या घरात संपत्ती आणि समृद्धी देखील आणतो. तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार तवा किती महत्त्वाचा आहे आणि तवा एका विशिष्ट ठिकाणी का विशिष्ट प्रकारे ठेवल्याने तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळू शकते, नशिबाचे बंद दरवाजे उघडू शकतात. पण त्याआधी जर तुम्हाला ही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. नंबर 1, पॅन आणि कढई राहू दे प्रतिनिधित्व करतात म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. जर एखादी महिला घाणेरडी पॅन किंवा घाणेरडी कढई वापरत असेल तर त्याचा थेट तिच्या पतीवर परिणाम होतो. नंबर 2, जेव्हा तुम्ही सकाळी अन्न शिजवताना जेव्हा पॅन गरम केल्यानंतर दररोज वापरलेले मीठ पॅनवर टाका आणि त्याची खात्री करा. लक्षात ठेवा की मिठात इतर कोणताही पदार्थ मिसळू नये, म्हणजे हळद किंवा तिखट मिसळू नये. तिसरा क्रमांक, पॅन थंड झाल्यावर त्यावर लिंबू आणि मीठ चोळा. यामुळे पॅन चमकदार होईल, शिवाय तुमचे नशीबही उजळेल. क्रमांक 4, पॅन किंवा कढई कधीही कोणत्याही धारदार वस्तूने ओरबाडू नका. शक्य असल्यास ते वितळवा आणि बाजूला ठेवा आणि नंतर हळूहळू अडकलेले पदार्थ काढून टाका. नंबर 5, पॅन किंवा कढई कधीही घाणेरडे सोडू नका किंवा त्यावर घाणेरडे पदार्थ ठेवू नका. या दोन्ही गोष्टीचा शुद्धतेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. घरात त्यांच्या स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष दिले जाईल तितकेच धनाचे आगमन होईल. मार्ग इतके सोपे होतील की सर्व भांड्यामध्ये या दोन गोष्टीचा खूप आदर केला पाहिजे. क्रमांक 6, अनेकदा असे दिसून येते की काही लोक भाकरी बेक केल्यानंतर लगेचच घाणेरड्या भांड्यामध्ये गरम तवा धुण्यासाठी ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरातील वडीलधाऱ्यांनी असे करण्यास मनाई केली आहे आणि वास्तुशास्त्रात असेही म्हटले आहे की गरम तव्यावर पाणी शिंपडणे हे वाईट शगुन मानले जाते. गरम तव्यावर पाणी ओतण्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असेही मानले जाते. जेव्हा घरात कोणी मरण पावले तेव्हा त्याच्या मृत्यूशी दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते, म्हणून सामान्य दिवशी असे करणे अशुभ मानले जाते. यासोबतच गरम तव्यावर पाणी ओतल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होऊ शकतो असे मानले जाते. म्हणून घरातील वडीलधारी लोक असे करण्यास मनाई करतात. क्रमांक 7, ज्योतिषशास्त्रात तव्याचा संबंध राहूशी असल्याने मानले जाते, म्हणून त्याच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तव्याला नेहमी स्वच्छ आणि साबणाने धुवा. धुतल्यानंतरच ठेवावे. क्रमांक 8, पॅन नेहमी आडवा ठेवावा. असा विश्वास आहे की पॅन उभा घरात असेल तर. याशिवाय हे देखील लक्षात ठेवा की पॅन कधीही गॅसवर रिकामाच ठेवू नये. लोकांना अशी सवय असते की रोट्या बेक झाल्यानंतर ते रिकामा पॅन गॅसवरती ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय आत्ताच सोडा. स्टोव्हवरील पॅनवरील काम संपल्यानंतर पॅन देखील काढून टाका. क्रमांक 9, जर तुम्ही रोट्या बनवल्यानंतर पॅन रिकामा आणि घाणेरडा सोडला तर ही खूप वाईट गोष्ट आहे. ते वापरल्यानंतर ते व्यवस्थित धुवा, ते स्वच्छ ठेवले पाहिजे, अन्यथा ते तुमच्या घरात गरिबी आणू शकते. आणि जर तुम्ही घाणेरडा पॅन व तवा ते घाणेरडे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. क्रमांक 10, वास्तूमध्ये घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला आहे, तो म्हणजे पॅनवर रोट्या भाजण्यासह सुरुवात करण्यापूर्वी त्यावर थोडे मीठ शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची अन्नाची कमतरता भासणार नाही. याचे वैज्ञानिक महत्त्व असे आहे की हे केल्याने पॅनमधील सर्व जंतू मरतात आणि रोट्या खाल्ल्याने कधीही आजारी पडत नाहीत. क्रमांक 11, जर स्वयंपाकघरात रोट्या बनवण्यासाठी पॅन वापरला जात असेल तर ते असेच ठेवले तर नंतर ते घराच्या प्रामुख्य किंवा पतीच्या आरोग्यासाठी हानी पोहोचते. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही जर तवा कढई वापरता तेव्हा पूर्णपणे धुवा, कोरडे ठेवा, तुमच्या कोरडे ठेवा. क्रमांक 12, जर घरात अशी मुले असतील, लहान मुले असतील तर त्यांना ड्रग्जचे व्यसन, तर त्याचा अर्थ असा आहे की घरात भांड्याची ठेवण्याची पद्धत योग्य नाही. हे तुमच्या वाईट क्रोधामुळे घडतं. कधीही बेसिंगमध्ये तवा सोडू नका. नेहमी स्वच्छ पाण्याने तवा व्यवस्थित धुवा आणि देवा ठेवा. रात्री कधीही तवा आणि कढई घाणेरडी सोडू नका. जर तुम्ही असे केले तर नकारात्मक ऊर्जा तुम्हाला एकटे सोडणार नाही. क्रमांक 13, तुम्ही तव्यावर प्रथम जी काही भाकरी बनवता ती गाय किंवा कुत्र्याला द्या. पहिली भाकरी फक्त मुख्य प्राण्यांनाच असावी असा नियम बनवा. यामुळे घरात कोणताही आपत्ती येऊ नये, याची घरातील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होतात, घरातील सुख समृद्धी राहते आणि संपत्ती वाढते. क्रमांक 14, जेव्हा तवा घरात वापरत असाल तेव्हा तो अशा प्रकारे ठेवा, तो कोणालाही दिसणार नाही. बाहेरील व्यक्तीला तवा अजिबात दिसू नये. तवा व्यवस्थित स्वच्छ करून ठेवा. आणि नंबर 15, किंवा कढई उलटी ठेवू नये, तवा उलटी ठेवू नये. गंभीर संकटे, आर्थिक अडचणी येतात. घरात टेबल उलटे ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 16, लोक नेहमीच पॅन कुठे ठेवावा याबद्दल गोंधळलेले असतात. जेणेकरून घरात सुखशांती राहील, अशी संपत्ती वाढेल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल अशा कढाईत पॅन परिस्थितीत पॅन, कढाई अन्न शिजवलेले जागेच्या उजव्या बाजूने ठेवावे. क्रमांक 7, पॅन नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवावा, कारण तुमच्या नशिबाचे प्रतिबिंब आहे. पॅन जितके जास्त चमकेल तितके तुमचे नशीब चमकेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ मनापासून पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.